आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमंगलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 99. ऐतवडे खुर्द वारणा नदी काठावर मगरींची 32 अंडी सापडली, शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द वारणा नदीवरील शेतात काम करीत असताना एका शेतकऱ्याला नदीकाठावर मगरीची 32 अंडी आढळून आली. याबाबत सविस्तर माहिती अशी, ऐतवडे खुर्द येथील शेतकरी बबन पाटील हे काल शुक्रवार दिनांक 21 रोजी सकाळी नदीकाठावरील शेतात उसाला पाणी देण्यासाठी गेले असता नदीकडील बाजूला मगरीची 32 अंडी दिसून आली. याबाबत पाटील यांनी सदर माहिती गावातील पोलीस पाटील मोहन चांदणे यांना सांगितली. पोलीस पाटील यांनी वन विभागाला सदर घटनेची माहिती दिली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. तसेच तेथील उपस्थित शेतकऱ्यांना मगरीचा पाण्यातील वावर याबद्दल सर्व माहिती दिली व शेतकरी वर्गाने कोणती काळजी घ्यायची याबद्दल सुद्धा सखोल माहिती दिली. मार्च ते मे महिना हा मगरींना त्यांच्या पिलांना जन्म देण्यासाठी योग्य असतो. यामुळे उन्हाळ्यात मगरी पाण्याबाहेर येत असतात. त्यातच कडक उन्हाळा सुरू असल्याने पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना शेतात रात्रभर जागून पाणी पाजावे लागते. यामुळे या मगरीपासून शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी अशा ठिकाणी वन विभागाने फलक लावणे गरजेचे आहे व मगरीचा बंदोबस्त करावा अशी शेतकऱ्यातून मागणी होत आहे. अगोदरच बिबट्याची भीती, त्यात आता मगरीची 32 अंडी सापडल्याने नदीकाठावरील शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण आहे.